लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली बघा. आणि ही अपडेट याच्या संदर्भात आहे की आता एक ग्रामविकास विभाग जे आहे तर त्यांच्या अंतर्गत लाडकी बहीण या संदर्भात महिला विभागाने त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि ग्रामविकास विभाग या विभागाच्या अंतर्गत एक परिपत्रक काढलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये अत्यंत महत्त्वाची शिस्तभंग जर कोणी केली असेल म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तर त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भात जे आहे आता या विभागाला महिला बालविकास विभागाला या ग्रामविकास विभाग आता जो आहे काय कारवाई केली आहे वगैरे वगैरे याचा संपूर्ण रिपोर्ट पाठवण्याच्या संदर्भात हे अपडेट आहे. आणि या अपडेटमधून जे जे लाभार्थी तुम्ही म्हणत होता ना की सर पात्र नसताना पण जे आहे शासकीय सर्व्हिसमध्ये असल्या म्हणजे शासकीय नोकरदार पण या योजनेचा भाग लाभ घेत आहेत, तर अशा लोकांना अशा अधिकाऱ्यांना आता इथून पुढे चांगलाच वचक या निर्णयामुळे होणार आहे, कारण की अशा प्रकारची ॲक्शन कृती आता सरकार त्यांच्यावर घेत आहे. ही बाब या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे विभागाचा एक मोठा आदेश आलेला आहे, चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असणाऱ्या अधिकाऱ्यांवर होणार आहे कारवाई आणि त्याची सुरुवात झालेली होणार आहे नाही, सुरू झालेली आहे. आता त्या संदर्भात जे आहे बघा एक सविस्तर जी माहिती पुढे आलेली आहे बघा, ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन या अंतर्गत एक लक्षात ठेवा एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं सांगण्यात आलेलं आहे. बघा काय सांगण्यात आलेलं आहे हे बघा, इथे मी तुम्हाला एक एक लाईन वाचून दाखवतो की या ह्या ग्रामविकास विभागाने का काढलं हे पण सांगतो मी तुम्हाला. बघा की विषय काय बघा, कार्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व सर्व जिल्हा परिषदा. आता बघा mukhya_mantri mazi ladki bahin योजनेच्या अपात्रच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा सेवा नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याबाबत. तर संदर्भ काय, महिला बालविकास विभागाचं परिपत्रक त्यांना पत्र गेलेलं आहे कुणाला की ग्रामविकास व बांधकाम विभागाला, आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदेमध्ये ज्या जिल्हा परिषदा किंवा पंचायत समित्या येत असतात तर त्या ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत येत असतात. या परिपत्रकामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, स्पष्ट उल्लेख आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि या पंचायत संस्थाच्या अंतर्गत जे बी काही अधिकारी पात्र नसताना पण त्यांनी जर लाभ घेतला असेल तर अशा अधिकाऱ्यांवर तुम्ही काय कारवाई केली याची माहिती आता त्यांना महिला बालविकास विभागाला द्यायची आहे. आणि अशा अधिकाऱ्यांची संख्या पण काही कमी नाही, अशी अधिकाऱ्यांची संख्या पण तुम्हाला माहित आहे की यापूर्वी मी सांगितलं जवळपास एक दोन हजाराच्या जवळजवळ होती, पण त्याच्यापैकी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जर अधिकाऱ्यांची संख्या पाहिली तर ती आहे एकूण अकराशे त्र्याऐंशी. किती? अकराशे त्र्याऐंशी, म्हणजे अकराशे त्र्याऐंशी जे अधिकारी आहेत तर म्हणजे खास करून कोणते अधिकारी, महिला अधिकारी, कारण महिलाच या योजनेचा लाभ घेत होत्या की शासकीय. आता बघा जे पात्र आहेत त्यांनाच भेटत आणि मधात यांनीच नंबर लावला की ज्यांना ऑलरेडी शासनाचा जे आहे त्या नोकर होत्या तरी देखील अधिकारी महिलांनी अशा प्रकारे जे चुकीच्या पद्धतीने त्यांना असं वाटलं की घ्या फायदा घेऊन टाकू, पुढच्या पुढे पाहू. तर अशा ज्या अधिकारी महिलांनी, ज्या अकराशे त्र्याऐंशी महिलांनी ज्यांनी ज्यांनी ज्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये खास करून कामाला होत्या अधिकारी म्हणून, शासकीय नोकर म्हणून, त्यांना कारवाई त्यांच्यावर होणार आहे. आणि ती कारवाई काय होणार आहे, या संदर्भात काय कारवाई केली आहे, कोणत्या नियमाच्या अंतर्गत कारवाई केली आहे, या संपूर्ण डिटेल बाबी आता महिला बाल विकास विभागाला सांगितले द्यायच्या आहेत. कोण देणार आहे? मै ग्रामविकास व बांधकाम विभाग देणार आहे. हे बघा इथे स्पष्ट जे लक्षात ठेवा की त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला पत्राद्वारे आता सांगा की तुम्ही काय काय त्यांच्यावर ॲक्शन घेतलेले आहेत वगैरे. बघा इथं स्पष्ट लिहिलेलं आहे. बघा हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतोय, हे बघा इथे लिहिलेलं आहे, सदर योजनेचा अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा योजनेचे जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा, म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा जो कायदा आहे तर त्याच्या अंतर्गत प्रशासनाच्या संदर्भात म्हणजे अधिकाऱ्याच्या संदर्भात शिस्तभंगाची कारवाई करता येते. तर या नियमाच्या अंतर्गत या नियमानुसार आवश्यक ती कारवाई करून कारवाई करू कारवाई करून केलेल्या कारवाईबाबत जे अहवाल सादर करायचा आहे. कोण अहवाल सादर करणार आहे? मी परत सांगतोय तुम्हाला, अहवाल सादर करणार आहे ग्रामविकास विभाग व बांधकाम जे आहे, ग्रामविकास विभाग बांधकाम या विभागाच्या अंतर्गत आता महिला बाल विकास विभागाला माहिती द्यायची आहे आणि सांगायचं आहे की आम्ही ही ही कारवाई केलेली आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी घडू शकतात बघा. नंबर एक, तर यांना जो यांनी लाभ घेतलेला आहे तो लाभ त्यांचा वापस घेतला जाईल. नंबर दोन, त्यांना कदाचित जे आहे शासकीय नोकरीमध्ये त्यांच्या अडचण येऊ शकते, कारण जर स्ट्रिक्ट कारवाई करण्यात आली तर. आणि तशीच कारवाई करण्यात यावी अशा या मताचा मी आहे, कारण की काय असतं की लोकांना काय झालं आहे की गरजू महिलांसाठी ही योजना आहे हे लोक विसरून चालले आहेत. आणि एकदा ती सवय लागली की मग लोक पुढे येऊन मग जे आहे जे काही पण आता मी असं ऐकलं होतं एका वेळेस तर सायकलचा फोटो लावला होता बघा, म्हणजे लाडक्या बहिणीच्या ऐवजी सायकलचा फोटो लावला होता. तर हे काय किती म्हणजे अतिशयोक्ती आहे आणि याच्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री पण म्हणले होते याबद्दल. त्यामुळे या बाबी खूप गंभीर आहेत. त्यामुळे ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळत नाही आणि जे अपात्र आहेत तर ते अशा मागच्या दाराने जे आहे या योजनेमध्ये लाभ या योजनेचा लाटत आहेत. तर त्यामुळे यांच्यावर जरूर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि चांगली बाब आहे की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अशा चुकीच्या लाभार्थ्यांनी ज्यांनी या योजनेचे पैसे लाटले आहेत त्यांना वचक शिकवण्यासाठी अशी कारवाई करणं अत्यंत गरजेची आहे. तुर्तास लक्षात ठेवा, आपल्याला चौदाव्या जो हप्ता आहे ऑगस्टचा याचे वितरण अजून सुरू झालेलं नाही. सुरू झाल्याच्या नंतर त्या संदर्भात मी सविस्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. चांगली बाब आहे, तुम्हाला काय वाटतंय, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.